नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कोल्हापूर जिल्ह्यात विक्रमी पाऊस आणि नुकसान, पाच वर्षातील सर्वाधिक नोंद. त्यानंतरची बातमी आहे, कपाशीवरील रोगांच्या प्रादुर्भावाने वाढली चिंता, एकसष्ट हजार हेक्टरवरील लागवड बाधित होण्याची भीती. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनचा सरासरी दर चार हजाराच्या आत. त्यानंतरची बातमी आहे, अमरावतीमध्ये कापूस सोयाबीन उत्पादकांना मिळाले शहाण्णव कोटीचे अर्थसहाय्य. त्यानंतरची बातमी आहे, शिरूरमधील शेतकऱ्यांचे वादळ पावसामुळे पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, पावसामुळे खानदेशातील प्रमुख नद्या झाल्या प्रवाही. त्यानंतरची बातमी आहे, हरियाणात भाजपची हॅट्रिक हुकणार, एक्झिट पोलमध्ये काँग्रेस वरचढ, राज्यात झाले सदुसष्ट टक्के मतदान. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजू शेट्टींचा मोठा धमाका, ऊस परिषदेचे करणार आयोजन. त्यानंतरची बातमी आहे, ई पीक पाहणीची अट रद्द करा, विरोधी पक्षांकडून मागणी. त्यानंतरची बातमी आहे, कपाशीच्या पिकात पातेगळ वाढली. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात पीक कर्ज वितरणात राष्ट्रीय बँका मागे. त्यानंतरची बातमी आहे, विमा कंपनीला पीक नुकसानीच्या सव्वा लाख पूर्वसूचना. त्यानंतरची बातमी आहे, अमरावती जिल्ह्यात सोयाबीनला मिळेना हमी दर. त्यानंतरची बातमी आहे, लातूर जिल्ह्याला अतिवृष्टीची भरपाई मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्याच्या मोसंबीला पसंती, पाचोडच्या बाजारपेठेत दररोज पाचशे टनची आवक. त्यानंतरची बातमी आहे, अतिपावसाने कापसाला कोंब. त्यानंतरची बातमी आहे, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पाऊस शक्य. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळाल्यानंतर पुन्हा एकदा मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पुन्हा तीन हजार रुपये मिळण्यास सुरुवात, बँक खाते लगेच करा चेक. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.